उल्हासनगर शहरवासियों के लिए महानगर पालिका द्वारा एक बार फिर अभय योजना लाकर बकाया संपत्ति कर के ब्याज में 100% छूट देने का आह्वान किया गया है। 26 फरवरी से 3 मार्च तक इस योजना का लाभ शहरवासी उठा सकते हैं। इस वर्ष का यह अंतिम अभय योजना है, अत इसका मतलब लाभ जरूर उठाएं। मनपा आयुक्त अजीज शेख ने बताया कि इस योजना की 3 मार्च को समाप्ति के बाद बकाया संपत्ति कर वालों के खिलाफ जब्ती की कार्रवाई की जाएगी। इसीलिए समय पर अपना बकाया संपत्ति कर भरें और योजना का लाभ लें।
राहुल गांधी यांची पूर्व ते पश्चिम दिशेने निघालेली भारत जोडो या न्याय यात्रा 12 मार्च रोजी महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात प्रवेश करत आहे. तेथून त्यांची यात्रा मुंबईच्या दिशेने जात असताना 15 मार्च रोजी त्यांचा मुक्काम भिवंडी येथे असणार आहे आणि त्यासाठीच मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्यावरील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील क्रीडांगण याची निवड करण्याचा विचार केला जात असून त्या दृष्टीने नुकताच या मैदानाची पाहणी काँग्रेस नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा भिवंडीत दाखल झाल्यानंतर रात्रीचा मुक्काम सोनाळे क्रीडांगणावर करण्याचा विचार काँग्रेस पक्षाकडून घेतला असून त्यासाठी जागेची पाहणी केली जाते.
माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि 12 तारखेला ती नंदुरबारमध्ये प्रवेश करते आहे. नंदुरबारच्या सिटी शहरामध्ये त्यांचा पहिलं स्वागत होणार आहे. त्यानंतर 15 तारखेला आपल्या भिवंडीमध्ये ते येत आहेत आणि त्यावेळेस भिवंडी शहरामध्ये सुद्धा ते लोकांशी संवाद साधतील आणि रात्रीचा मुक्काम मात्र भिवंडीमध्ये इथे आहे मुक्काम त्यांचा. ह्या ग्राउंड आम्ही त्याकरता तपासतोय, म्हणजे अजून हे नाही, फायनल नाही आहे. आणि इथून पुढे ते ठाण्यामध्ये जातील, ठाण्यामध्ये ते लोकांशी संवाद साधणार आहेत. नंतर ते मुलुंड मार्गे चैत्यभूमीला 16 तारखेला संध्याकाळी यात्रेचा समारोप होणार आहे. 17 तारखेला एक सभा होणार आहे. आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना आम्ही विनंती केलेली आहे सहभागी होण्याकरता आणि एक मोठी सभा त्यांची 17 तारखेला होईल.
एकूणच आता या महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अजून सुटत नाही. भिवंडी लोकसभा त्यामध्ये कळीचा मुद्दा ठरलेला आहे.
नाही, आहे 4-5 जागा आहे की ज्याच्या बाबतीत आमचा चर्चा सुरू आहे. असं असतं की शेवटी आम्ही 3 पक्ष आहोत, आमचे मित्र पक्ष आहेत. प्रत्येकजण दावा करतो की ही जागा आमच्याकरता, कारण याच्यात इलेक्टिव्ह मेरिट हे आम्ही महत्त्वाचं मानलेलं आहे. जागांची संख्या कोणाला किती याच्यापेक्षाही कोण निवडून येईल, तिथं कोणाचा उमेदवार निवडून येईल याच्यावर आम्ही जास्त भर दिलेला असल्यामुळं आमचा आग्रह आहे की काँग्रेसला ही जागा अत्यंत चांगली आहे, आमचा उमेदवार विजयी होऊ शकतो आणि म्हणून आम्ही ही जागा मागतो आहोत.
राष्ट्रवादी या ठिकाणी दावा करतात.
हा, ते सुद्धा जागा मागतायत. हे खरं आहे की या जागेवर आम्ही दोघं एकमेकांशी चर्चा करतो आहोत.
तर विश्वजित कदम यांच्या बाबतीतला एक काल व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये फडणवीस त्यांना म्हणतात आता तुमचाही करेक्ट कार्यक्रम करणार.
<laughs> हे असं आहे की कधी कधी विधान भवनाच्या परिसरामध्ये एकमेकाला आम्ही एकत्रच असतो आणि एकत्र भेटतोय, त्यावेळेस कोणतरी आपण एक म्हणजे गंमत जी करायची असती ती केलेली असती.
काय म्हणाल?
हसत खेळत काही गोष्टी असतात, सगळंच काही गंभीर नसतं. हे हसत खेळत केलेला एक विनोद आहे त्यांचा, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
आकाश साने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.